नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी, विषय आहे मराठी बालभारती, भाग चौथा, प्रकरण क्रमांक चोवीस रोजनिशी या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. यातील प्रश्न पहिला आहे, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न, वैभवच्या रोजनिशीतील कोणते पान तुम्हाला सर्वात जास्त आवडले ते लिहा. उत्तर, वैभवच्या रोजनिशीतले पंधरा नोव्हेंबरचे पान मला आवडले, कारण त्या दिवशी शाळेतून बसने घरी येताना एक आजोबा आणि त्यांची नात ज्या सीटवर बसले होते त्या ठिकाणी वैभवला जागा मिळाली. कंडक्टर जेव्हा तिकिटाचे पैसे आजोबांकडे मागू लागला तेव्हा त्यांचे पाकिट कोणीतरी चोरल्याचे त्याच्या लक्षात आले. कंडक्टरने त्यांना पुढील थांब्यावर उतरायला सांगितले. तेव्हा वैभवने स्वतःच्या दप्तरात असलेले खाऊचे पैसे काढून त्या आजोबांचे आणि त्यांच्या नातीचे तिकीट काढले. ही वैभवची कृती मला खूप आवडली. उपप्रश्न दुसरा, रोजनिशी का लिहावी? तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, रोजनिशी लिहिल्याने माणसाला जीवनाकडे बघण्याची नवी दृष्टी मिळते. दिवसभरातील घडलेल्या घटनांची नोंद आपण रोजनिशीमध्ये करत असतो. त्यामुळे आपले विचार लेखनातून स्पष्ट होतात. मनातले भाव लेखनातून व्यक्त करता येतात. दिवसभरात घडलेल्या महत्त्वाच्या घटना नोंदवल्या जातात. रोजनिशी आपल्यामध्ये चांगले बदल घडवण्यास मदत करते. प्रश्न दुसरा, का ते लिहा. उपप्रश्न, आजोबांची नात जोराने रडू लागली, कारण आजोबा व कंडक्टर यांच्यातील चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकल्याने नात जोराने रडू लागली. उपप्रश्न दुसरा, वैभवने आजोबा व त्यांच्या नातीचे तिकीट काढले. उत्तर, आजोबांचे पाकिट कोणीतरी चोरी केले होते. त्यांच्याकडे तिकिटाचे पैसे नव्हते, म्हणून वैभवने आजोबा व त्यांच्या नातीचे तिकीट काढले. उपप्रश्न तिसरा, आजोबांची नात खुदकन हसली. उत्तर, वैभवने स्वतःजवळ असलेला बिस्किटचा पुडा आजोबांच्या नातीला दिला, तसेच तिचे डोळे पुसले. त्यामुळे आजोबांची नात खुदकन हसली. उपप्रश्न चौथा, मुलांनी शेतकऱ्यांची माफी मागितली, कारण शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय मुलांनी शेतातील डहाळे उपटले. हे पाहून गुरुजी मुला मुलांवर खूप रागावले. मुलांना स्वतःची चूक लक्षात आल्याने मुलांनी शेतकऱ्यांची माफी मागितली.
उपप्रश्न पाचवा, शेतकऱ्याने मुलांना थोडेसे डहाळे दिले कारण मुलांनी स्वतःच्या हातून घडलेल्या चुकीची शेतकऱ्याकडे माफी मागितली. त्यामुळे शेतकरी खुश झाला आणि त्यामुळे त्याने मुलांना थोडेसे डहाळे दिले. उपप्रश्न सहावा, वैभवची विशेष काम करण्याची संधी हुकली कारण राजू आणि वैभवमध्ये रांगेत पुढे उभे राहण्यावरून राहण्याच्या कारणावरून वादावादी झाल्याने त्यांचे सर त्यांच्यावर रागवले. शाळेत झालेल्या गैरवर्तनामुळे वैभवची विशेष काम करण्याची संधी हुकली. प्रश्न तिसरा, तुम्ही महिन्याच्या पहिल्या आठवड्याची रोजनिशी लिहा व ती दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वाचा. तुम्हाला काही आठवते का ते सांगा. विद्यार्थी मित्रांनो, येथे तुम्हाला तुमची स्वतःची एक रोजनिशी तयार करायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचा रोजचा अनुभव नोंदवायचा आहे आणि ते का आठवते का ते पाहायचे आहे. खेळूया शब्दांशी. खालील वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा. कावरे बावरे होणे. मोबाईल चोरीला गेल्याचे लक्षात येताच राज कावरा बावरा झाला. तोंडाला पाणी सुटणे. पाणीपुरी बघून निकिताच्या तोंडाला पाणी सुटले. वादावादी होणे. रांगेत पुढे उभे राहण्यावरून निखिल आणि आकाश यांच्यामध्ये वादावादी झाली. खाली मान घालणे. आपली चूक लक्षात येताच नीरजने मान खाली घातली. उपप्रश्न दुसरा, हरभऱ्याचा डहाळा तसे खालील गोष्टींसाठी काय म्हणतात ते लिहा. गहू, गव्हाची ओंबी, लसूण, लसणीची पात किंवा लसणाची पात, ज्वारी, ज्वारीचे कणीस, चिंच, चिंचेचं बोटूक, ऊस, ऊसाचा फड. प्रश्न चौथा, हरभऱ्याचे डहाळे पाहून मुलांच्या तोंडाला पाणी सुटले. शिवार वा शेतात जाताना कोणत्या वस्तू पाहिल्यावर तुमच्या तोंडाला पाणी सुटते त्या वस्तूंची यादी करा. उत्तर, शिवार वा शेतातून जाताना खालील वस्तू पाहिल्यावर माझ्या तोंडाला पाणी सुटते. कैरी, चिंच, आवळा, बोरे, ऊस इत्यादी. या वस्तू सर्वांनाच खूप खायला आवडतात. आवडतात ना?
आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न पाचवा, वैभवची शाळा सुटल्यापासून तो घरी पोहोचेपर्यंत कोणकोणत्या घटना घडल्या ते क्रमवार लिहा. बसमध्ये चढणे, आजोबा व नातीजवळ बसण्याची जागा मिळणे, कंडक्टरने तिकिटाचे पैसे मागणे, आजोबाचे पाकिट चोरीला गेल्याचे आजोबांच्या लक्षात येणे, आजोबा व कंडक्टर यांमध्ये चिडलेल्या स्वरात संवाद होणे, आजोबांची नात जोराने रडू लागणे, वैभवने आजोबा व नातीचे तिकीट काढणे, आजोबांच्या नातीला बिस्किटचा पुडा देणे व डोळे पुसणे, नातीच्या चेहऱ्यावर हसू उमटणे, या सर्व घटना घडल्या. प्रश्न सहावा, तुमचे मुख्याध्यापक किंवा वर्गशिक्षक कोणकोणती विशेष कामे तुम्हाला सांगतात त्या कामाची यादी करा. उत्तर, मुख्याध्यापक किंवा वर्गशिक्षक आम्हाला पुढील विशेष कामे सांगतात. नंबर एक, शाळेचा परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी पार पाडणे, ग्रंथालयातील पुस्तके व्यवस्थित लावून ठेवणे, शाळेत कोणता कार्यक्रम असल्यास त्या कार्यक्रमाची यादी तयार करणे. प्रश्न सातवा, वर्गात तुमचे काही चुकले असेल आणि ते तुम्हाला पटले असेल त्यावेळी तुमच्या मनात कोणते विचार येतात? तुमचा अनुभव सात आठ ओळीत लिहा. उत्तर, खेळाच्या तासाला खेळत असताना अचानक धावता धावता राजेश जोरात पडला. राजेश मैदानात पडलेला पाहून आम्ही सर्वजण जोरजोरात हसू लागलो. तेव्हा सर आमच्यावर रागावले. सरांचे आमच्यावर रागावणे हे योग्यच होते, कारण मैदानात पडलेल्या राजेशला लगेच उचलून त्याला लागेल लागले तर नाही ना हे बघणे महत्त्वाचे होते. त्याला मदत करणे त्यावेळी महत्त्वाचे होते. मदत करायची सोडून आम्ही जोरजोरात हसलो. माझी चूक माझ्या लक्षात आली. शाळा सुटल्यावर मी राजेशची माफी मागेन आणि माझी चूक झाली हे सरांकडे जाऊन मान्य करेन. मित्रांनो, खरोखरच आपण एकमेकांना, आपल्या मित्रांना मदत करायला हवी बरं का. प्रश्न आठवा, खालील क्रियांना काय म्हणतात ते लिहा. उदाहरणार्थ, डहाळे उपटणे. उत्तर, ज्वारीचे कणीस कापणे, भेंडी मिरच्या खुडणे, रताळी बटाटे खणून काढणे, बाजरीचे कणीस कापणे आणि ऊस तोडणे. प्रश्न नववा, खालील घटना घडल्या हे पाठातील कोणत्या वाक्यावरून समजते? उपप्रश्न, वैभवची शाळा पाच वाजता सुटते. उत्तर, शाळेजवळच्या बस शाळेजवळच्या बस स्टॉपवरून संध्याकाळी साडेपाच वाजता बसमध्ये चढलो. या गोष्टीवरून आपल्याला कळते की वैभवची शाळा ही पाच वाजता सुटते. आजोबांची नात खूप घाबरली. उत्तर, चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकून नात जोराने रडू लागली. या गोष्टीवरून आपल्याला समजते की ती खूप घाबरली होती.
सहलीला गेलेल्या मुलांना हरभरा आवडतो. उत्तर, तेथे हरभऱ्याचे डहाळे लावले होते, ते पाहून आमच्या तोंडाला पाणी सुटले. सहलीतील मुलांना त्यांची चूक समजली. आ, का उत्तर, आम्ही त्या शेतकऱ्यांची माफी मागितली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. नेहमी सर्वांना मदत करत राहा, खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा, आनंदी राहा आणि Dnyandeep Swadhyayला सुद्धा असेच मदत करा. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक.